करतो. अनेक लोकांचे आज प्रवेश झाले. हे सर्व व्यापारी संघ आहे, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे लोक शिवसेनेमध्ये दाखल झालेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्ञानेश्वर सावंत, व्यासपीठावरील सर्व आपल्या वायकर ताई पण आहेत, सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आता बराच वेळ आपण बसलेला आहात, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी एकदम थोडक्यात शुभेच्छा या ठिकाणी देणार आहे. आज संजय निरुपम यांनी अतिशय चांगली तीन कामं केलेली आहेत. एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं धर्मवीर आनंद दिघे सरकारी नोकरी भरती प्रशिक्षण केंद्र आणि एक मातीचा पैलवान लोकांचा आखाडा. आता मॅटवर गेली कुस्ती, परंतु संजय निरुपम हे मातीचा आखाडा, या मराठमोळा मातीचा आखाडा विसरले नाहीत. मी संजय निरुपम यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आता सगळे इथं संजय निरुपम पण आहेत आणि प्राध्यापक संजय मोरे हे पण आहेत आणि त्यांनी बाळासाहेब ठाकरे I S प्रशिक्षण योजना, कुठे गेले संजय, यांनी त्याच्यामध्ये मोठा सहभाग त्यांचा आहे. आणि खऱ्या अर्थाने हे दोन्ही संजय चांगले आहेत. सगळे संजय सारखे नसतात, बरोबर आहे ना? पण हे दोन संजय चांगले आहेत आणि राजकीय धामधुमीत पण सामाजिक भान ठेवणारे आहेत. आणि आज त्यांनी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका तयार केली आहे. त्याचबरोबर बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं की सरकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी आपल्या भूमिपुत्राला नोकरी मिळाली पाहिजे. ती सरकारी नोकरी मिळण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्र-, प्रशिक्षण त्यांच्या नावाचं केंद्र केलेलं आहे. आणि म्हणून संजय मोरे यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि संजय निरुपम यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे या ठिकाणी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना घरामध्ये अभ्यास करण्याची सोय नसते, छोटं घर आहे आणि त्या घरामध्ये अभ्यास कसा करायचा, कसं पुढे जायचं, कसं शिक्षक शिक्षण घ्यायचं, कसं नंबर काढायचा पहिला, या सगळ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी दूर करण्याचं काम संजय निरुपम यांनी केलं आणि एक चांगली अभ्यासिका या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकाधिकार समिती ही देखील काम करते. लोकाधिकार समितीचे लोक पण आपल्याकडे आलेले आहेत आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये आपल्या भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्या काळामध्ये सुधीर भाऊ जोशी यांनी चांगलं काम केलं, डोंगरा एवढं काम केलं आणि म्हणून त्यांचा कित्ता गिरवण्यासाठी संजय निरुपम त्या मूळ कामाकडे वळले. या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारची केंद्र जी आज उभी राहिलेली आहेत, अशा प्रकारची केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला उभी करायची आहेत. आणि खऱ्या अर्थाने गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना या अभ्यासिका आणि नोकरी प्रशिक्षण केंद्राचा लाभ झाला पाहिजे यासाठी या दोन्ही उदे जे दोन्ही उपक्रम हाती घेतले ते अतिशय अभिनंदनीय आहेत. खऱ्या अर्थाने आपण बघतो की मुलांमध्ये टॅलेंट आहे, मुलांमध्ये चांगली क्षमता आहे, मुलं हुशार असतात, पण त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता असते. आणि अनंत अडचणींवर मात करून आपण पाहतो गरीब घरातली मुलं पण आज मेरिटमध्ये येतात, चांगले गुण मिळवतात आणि आपल्या शहराचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव करतात. आणि खरं म्हणजे आज जयंत नारळीकरांसारखे शास्त्रज्ञ आपल्याकडे तयार झाले. अशा मेहनती आणि अभ्यासू विद्यार्थ्यांमधून नारायण मूर्तींसारखे उद्योगपती देखील जन्माला येतात. आणि म्हणून कोणीही कुणालाही आपण स्वतःला कमी लेखण्याची गरज नाही. प्रत्येकामध्ये स्पार्क असतो, टॅलेंट असतो, सगळं असतं, बुद्धी असते, जिद्द असते, चिकाटी असते, फक्त त्याला मार्गदर्शन आवश्यक असतं. आणि म्हणून आज मी या ठिकाणी एवढंच सांगतो, बाळासाहेबांच्या नावाचं हे अभ्यासिका आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद या विद्यार्थ्यांना जरूर लाभेल. त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार काय होते या ठिकाणी आज बाळासाहेब नेहमी म्हणायचे, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात निर्माण करा.
आणि म्हणून आज या ठिकाणी नोकरी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उभं राहत आहे. आज मला अभिमान आहे, मी मुख्यमंत्री असताना गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री मी होतो तेव्हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये टाटा कंपनी सोबत आपण इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन सेंटर केलं. दरवर्षी सात हजार मुलं तिथं ट्रेनिंग घेत आहेत आणि उद्योगपती होत आहेत. ते तसंच आपण कल्याणमध्ये सुरू केलं, पुण्यामध्ये आता सुरू करतोय, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण हे सुरू करतोय. मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये मंगल प्रभात लोढा यांचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे. या स्किल डेव्हलपमेंट विभागातून प्रत्येक महापालिका शाळेमध्ये शिक्षण घेताना स्किल डेव्हलपमेंटचं शिक्षण देण्याचा देखील आपण निर्णय घेतला. आणि म्हणून मगाशी संजय निरुपम यांनी सांगितलं की मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले. वायकरजी म्हणाले या ठिकाणी प्रत्येकाला घर पाहिजे, पुनर्विकास झाला पाहिजे. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, परवाच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला, नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर केलं. या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं आणि नोकरदार माझ्या लाडक्या बहिणी, शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, गिरणी कामगार आणि औद्योगिक कामगार देखील जे नोकरी करतात त्यांना देखील त्या घरांमध्ये सवलतीची घरं मिळाली पाहिजे, हा आपण त्यामध्ये आपण निर्णय घेतला. आणि म्हणून या मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या रखडलेल्या आहेत, जे म्हाडाचे इमारती त्यांचं अनेक वर्ष रखडलेले प्रकल्प आहेत, हे प्रकल्प पुढे नेण्यासाठी आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. आणि म्हणून फक्त आता एस आर ए म्हाडा नाही तर M M R D A, B M C, CIDCO, M I D C, M S R D C, Mahapreet या सगळ्या सरकारी प्राधिकरणाला आपण यामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी रवींद्र वायकरजी म्हणाले की या ठिकाणी टोल ना लाडकी बहीण योजना आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये लाडकी बहन योजना बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूं ये लाडकी बहन योजना कभी भी बंद नहीं होगी.
लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. विरोधी पक्षाने किती अवदळापट केली तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, ती कायम सुरू राहणार, हा शब्द आमचा आहे. निवडणुकीमध्ये जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांना न्याय देणं असेल, या सगळ्या सगळ्या ज्या काही योजना आम्ही जाहीर केल्या त्या आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेकवाला सरकार नाही. मागच्या वेळेस एका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाईट बिल माफ केलं, वीज बिल माफ केलं, घोषणा केली, निवडून आले. निवडून आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून विजेची बिलं पाठवली. बोले निवडणुकीमध्ये जे सगळं वचन दिलेलं असतं ते सगळं पाळायचं नसतं, प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल, अशी प्रिंटिंग मिस्टेक करणारे आम्ही नाही. दिलेला शब्द पाळणारे आपली महायुती सरकार आहे. आणि